तर रामराम मंडळी, दिंडोरीमधून दर्शन घेऊन झाल्यावरती तुम्हाला थोडं पुढे आलं ना, सप्तशृंगीला जाताना जो रोड आहे त्या रोडला का ना एक आश्रम बघायला भेटेल. हे बघा, हे आश्रम आहे ना श्री भगवान दत्तात्रेय यांचे आजोळ आहे, म्हणजे मामाचे गाव, महासती अनुसया मातेचे माहेर आहे. तुम्ही बघू शकता की इथे सगळं लिहिलेलं आहे. त्याला आता आत जाऊन बघू आपण काय काय आहे ते. आतमध्ये येताच पहिले तुम्हाला गंगा मातेचं दर्शन होईल. ही बघा, तर स्वामींच्या तपामुळे इथे गंगा माता प्रकट झालेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जुनी विहीर बघायला भेटेल. बघा, हे मेन गेट आहे, आम्ही मागच्या गेटने आलो. तर आत येताच तुम्हाला इथे दर्शन होईल दत्तगुरूंच्या मंदिरात. मग त्याच्या पुढेच आहे ना ही महाराजांची मूर्ती आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण. गुरुचरित्रामध्ये जो उल्लेख केलेला आहे श्री क्षेत्र कर्दम आश्रम, ते हे मूळ स्वरूपात हे दत्तात्रेयांचं आजोळ आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे, तुम्ही म्हणाले फोटो कसले आहेत, तर हे अध्याय पहिल्यापासून ते अध्याय 52वा हे सगळं सारांश जो आहे, जे फोटो आहेत ना ते लावण्यात आलेले आहेत. एक एक प्रत्येक ह्याच्या अध्यायातला एक एक फोटो इथे लावण्यात आलेला आहे. ही तुम्ही बघू शकता, ही दत्तगुरूंची मूर्ती आहे आणि बाजूलाच नरसिंह स्वामींचे देखील फोटो ठेवण्यात आलेला आहे. इथून दर्शन घेऊन वरती आल्यास तुम्हाला इथे सप्तशृंगी मातेचं मंदिर बघायला भेटेल. हे बघा, हे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. तिथून पुढे आल्यावरती तुम्हाला गणपतीचं दर्शन होईल. मग त्याच्या बाजूलाच आहे ना परमपूज्य स्वामी शिवदयालगिरी यांची जिवंत समाधी आहे. परमपूज्य स्वामी शिवदयालगिरी ज्यांच्या तपामुळे प्रत्यक्ष गंगामाता व भगवान दत्तात्रेय यांची प्रासिद्धिक मूर्ती प्रकट झाली, ते म्हणजे इथे. मग तिथून आत आल्यावरती तुम्हाला एक शिवलिंग दिसेल बघा. हे तुम्ही बघू शकता शिवलिंग आहे आणि जस्ट त्याच्या बाजूला एक दत्तात्रेयांचा फोटो आहे जे बालरूपात दाखवला गेला आहे. मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता, एकदम शांतता आहे, चारी बाजूनी शांतता आहे. ही वाहणाऱ्या पाण्याची आवाज तुम्ही ऐकू शकता. मग तिथे विठ्ठल रुक्मिणीसुद्धा दर्शन होतं. मंदिराचा परिसर खरंच खूप सुंदर आहे, मन खूप प्रसन्न होतं इथे येऊन. तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा. जर तुम्ही त्र्यंबकेश्वरवरून किंवा दिंडोरीवरून सप्तशृंगीला येणार असाल तर हा स्पॉट नक्की ॲड करा. ह्याची पूर्ण जी माहिती आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तुम्ही नक्की एकदा बघा आणि इकडे व्हिजिट करा. रामकृष्ण हरी.